कोण कोण गेलं होतं लग्नाला?
आम्ही, मी पाच्या पाच्या काकू.
अजून? पारची काकू पण होती का? हो का. आणि कुठे गेला होता तू? कोणासोबत गेला होता?
आईच्या सोबत.
आईसोबत. कोणत्या गाडीत गेला होता?
तुझ्या गाडीत.
आपल्या गाडीत गेला होता का? आपल्या गाडीचं नाव काय?
चितल.
एक्स्टल. तुला गाडीचे नाव पण माहिती आहे?
मग.
हो. मग CNG भरायला पैसे होते का? कोणाकडून घेतले होते पैसे?
माझ्या होते दाती बँकेतून आले होते.
बँकेतून पैसे आणले होते? तुझ्या बँकेत पैसे आहे काय?
मग.
किती पैसे आहे तुझ्या बँकेत?
चालले. आम्ही आणलं हे.
मला सांग, तुझ्या बँकेत किती पैसे आहे?
2000.
बाप, तुझ्याकडे बँक अकाउंट पण आहे काय? आणि बँकेत 2000 रुपये पण आहे. आणि तुला कोणी दिले 2000 रुपये बँकेत ठेवायला?
आमच्या चलना.
तुमचे छल ना? तुमची छल कुठे असते?
गावात.
हा, मग तू ड्युटीला पण जातो काय?
मग.
बापरे.
पैसे आणतो दुधीतून.
ड्युटी जाऊन पैसे आणतो का तू? मग मला दे ना थोडे पैसे.
तपाय आता दाबात आणतो मग.
अच्छा, दाबतो का?
शाळेतून.
शाळेतून का? मग तू नेमका शाळेत जातो का ड्युटीला जातो?
दुधीला.
ड्युटीला जातो का?
जातो.
मग किती पैसे झाले मला सांग, पहिलं क्लिअर क्लिअर सांग, किती पैसे तुझ्याकडं?
2000 म्हणलं.
2000 म्हणला का?
हा.
हो का, अच्छा. अजून?
अजून काय म्हणलं?
हां.
अजून काही नाही.
अजून काही नाही म्हणलं का?
नाही.